क्रिकेटच्या वादातून मुंबई पोलीसमध्ये कार्यरत असलेल्या शुभम आगोणे यांची दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास हत्या करण्यात आली होती. अजूनही आरोपी मोकाट फिरत आहे म्हणून शुभमच्या परिवाराने पोलीस प्रशासनाकडे काय मागणी केली आहे बघूया.
नवऱ्याला त्यांनी जसं ज्या ज्यांनी ज्यांनी मारलेलं आहे त्या सगळ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. जीवाच्या जीव बदली जीव घेतलाच पाहिजे. मला माझ्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. माझा माझा साथीदार त्यांनी नेलाय. मी आता माझं आयुष्य एकटीने कसं काढू? माझा नवरा सगळ्यांना न्याय मिळवून द्यायचा, आज त्यालाच न्याय मिळवून द्यायला कोणी नाही राहिलंय.
पोलीस दलात कार्यरत असलेला शुभम आगोणे याची हत्या करणाऱ्या सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यांना त्वरित अटक करून केस जलद न्यायालयात चालवण्यात यावी व सरकारी वकील नेमण्यात यावा. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी शुभमचे परिवाराने केली आहे.
माझ्या नवऱ्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. जीवाचा जीव बदला घेतलाच पाहिजे. त्या करंटीला पहिले मारलं पाहिजे, त्या चित्राला आणि तिच्या त्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्यावर वार केलेला आहे त्यांना सगळ्यांना फाशी झालीच पाहिजे. माझ्या मुलाला माझ्या मुलाला मला सगळ्यांना न्याय मिळवून द्या तुम्ही सगळे मिळून. त्यांचा खूप जीव होता मित्रांमध्ये. माझे भाऊ माझे भाऊ त्या सगळ्या भावांचं आमचं कवच त्यांनी हिरावून घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांना फाशी ही झालीच पाहिजे. हीच माझी सगळ्यांना नम्रपणे विनंती आहे.
माझा मुलगा सत्यवादी होता. माझा मुलगा जगाचा नेता होता. माझा मुलगा जगाचा पालक होता. माझ्या मुलाने घरची कधी कदर केली नाही. शेवटी माझ्या मुलाला न्याय हा दिलाच पाहिजे. शेवटी माझ्या मुलाला न्याय देताना आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, तरच माझ्या मुलाच्या आत्म्याला शांती लागेल.
त्या कुत्रीला आधी झाली पाहिजे. त्या कुत्रीला
एवढीच माझी विनंती आहे.
त्या कुत्रीला आधी होऊ दे.
मी आता काय सांगणार, शेवटी मी किती सांगितलं तरी माझा मुलगा काय परत येणार नाही. फक्त न्याय द्या, न्याय द्या, माझ्या मुलाला न्याय द्या.
तिला आधी करा म्हणा. तिला दिदी म्हणत होता तो. तिला दिदी म्हणत होता, तिला आधी कर.
माझ्या मुला मुलगा भांडण सोडवत होता. माझा मुलगा कधी भांडण करत नव्हता, पण भांडण सोडवायचा. माझा मुलगा निविसरा नाही, शस्त्र हातात नसताना, मोबाईल हातात होता, मोबाईल बघत असताना माझ्या मुलाला पुढे मुलीने चित्राने हात धरले व तिच्या भावांनी, मुलांनी का भावांनी पाठीमागून माझ्या भावाचा मुलाचा घात केला आहे.
कुत्री म्हण.
माझा मुलगा खूप खंबीर होता, वाघ होता माझा मुलगा. माझा मुलगा फक्त आणि फक्त क्रिकेटसाठी थांबला होता. माझ्या मुलानी
आपण काय सांगा?
चौदा जानेवारीच्या संध्याकाळी शुभमची जी हत्या झाली सा स- सायंकाळी सहा वाजता, मला एवढंच म्हणायचं आहे, हे नगरसेवक पिता पुत्र, त्यांची कन्या, त्यांचा नातू यांना कठोर कारवाई आणि फास्ट ट्रॅकमध्ये चालवून त्यांना फाशी व मोका लावला पाहिजे. आज या चोपन्न या तालुक्यामध्ये पंचावन्न जाती आहेत. पंचावन्न जातीपैकी एक धनगर जातीचा खून होतो. उद्या आपणच यांच्यावर जर आळा घातला नाही तर उद्या चोपन्न जातींचा खून होईल. आज एक शुभम गेला, उद्या शंभर शुभम जातील. तर यांना आजच तुम्ही गावबंदी करा, यांना फाशी द्या आणि यांना फास्ट ट्रॅकमध्ये चालवून यांना आजच्या आज यांची पूर्ण फॅमिली नष्ट करा, एवढंच मी सांगतो. आणि धनगर सर्व पक्ष यांना माझी एक विनंती आहे, बावीस तारखेला जो आक्रोश मोर्चा ठेवला आहे त्या आक्रोश मोर्चात चाळीसगाव तालुका नव्हे जळगाव जिल्ह्यातून धनगर व सर्व पक्षीय समाजाला मी विनंती करतो की आपण.
माझ्या भाऊला न्याय भेटला पाहिजे फक्त, बस, दुसरं काही नकोय मला. लवकरात लवकर अटक करावं त्यांना, बस. फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, त्या बाईला पहिली झाली पाहिजे.
तसेच यासाठी बावीस जानेवारी रोजी जन आक्रोश मोर्चा रस्ता रोको करण्यात येणार असून शुभमच्या चौदा महिन्याच्या मुलाला व परिवाराला अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सकल धनगर समाज व शुभम आगोणे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. India Sting news, Anand Gangurde, Chalisgaon.